अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियान अंतर्गत पौष्टिक तृणधान्य कार्यक्रम अभियान सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीने शेतकऱ्यांचे उत्पादन दुप्पट करण्याच्या उद्देशाने रब्बी ज्वारी पीक उत्पादन तंत्रज्ञान विषयक रब्बी ज्वारी प्रकल्पाअंतर्गत शेती दिन कार्यक्रम श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, बिरदेववाडी, तालुका हातकणंगले येथे संपन्न झाला. अध्यक्षस्थानी नूतन जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर वर्षा सावर्डेकर ह्या होत्या.
याप्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये पंचायत समिती सदस्य संतोष कांबळे, मंडळ कृषी अधिकारी रमेश परीट, उपकृषी अधिकारी बाळू गोडगे हे हे उपस्थित होते. जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर वर्षा सावर्डेकर म्हणाल्या की रब्बी ज्वारी हे पीक सर्वांच्या आहारामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त ऊर्जा निर्माण होण्यासाठी रब्बी ज्वारी पिकापासून ग्रामीण व शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेल व्यावसायिक तांबडा पांढरा रस्सा व ज्वारीची भाकरी एक नवीन समीकरण निर्माण झाले आहे. कृषी विभाग व कृषी विद्यापीठ यांच्यामार्फत अधिक उत्पादन देणाऱ्या ज्वारी पिकाचे वाण शेतकरी यांना पुरवठा करावा, तसेच ज्वारी पिकावर येणारे कीड व रोगांचे नियंत्रण उपाययोजना करण्यासाठी जिल्हा परिषद मार्फत ग्रामीण भागातील कृषी विकासासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेऊन शेतीला चालना देण्यासाठी आम्ही नेहमी कटिबद्ध आहोत, अशी माहिती दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहाय्यक कृषी अधिकारी महादेव जाधव यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. यामध्ये रब्बी ज्वारी प्रकल्पाअंतर्गत घेतलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली व कार्यक्रमासाठी उपस्थित अधिकारी व पदाधिकारी यांचे स्वागत केले. प्रमुख मार्गदर्शनमध्ये प्राध्यापक डॉक्टर अभयकुमार बागडे यांनी रब्बी ज्वारी पिकाची काढणी पश्चात विक्री, साठवणूक तंत्रज्ञान व उन्हाळी हंगामामध्ये विदेशी भाजीपाला घेतल्या जाणाऱ्या पिकांचे एकात्मिक कीड व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन केले. यानंतर मंडळ कृषी अधिकारी रमेश परीट यांनी महाविस्तार ए I mobile app, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना निर्माण होत असलेल्या तांत्रिक समस्या व ई के वाय सी, आधार सीडिंग, अपात्र लाभार्थी पात्र करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची माहिती दिली. तसेच ऑनलाईन महाडीबीटी योजनेमधील विविध घटकांअंतर्गत योजनेचे अनुदान व शेतकऱ्यांनी करावयाची कार्यपद्धती या विषयावर मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमासाठी बिरदेववाडी व लक्ष्मीवाडी गावातील प्रगतशील शेतकरी शेवंती नाईक, माजी सरपंच सतीश कागले, माजी उपसरपंच अशोक नाईक, गजानन नाईक, मोहन नाईक, राजू नाईक, डॉक्टर अविनाश सावर्डेकर, माया नाईक, वैभव तनई, अशोक मुंगळे, अशोक नाईक, नारायण नाईक, प्रवीण रजपूत तसेच गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्था चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन, संचालक व रब्बी ज्वारी उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.